नमस्कार मित्र हो, Rajesh Giri teach आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण एक अंकी संख्यांची बेरीज अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला आवडतील अशा चित्रांच्या साहाय्याने आपण शिकणार आहोत. यासाठी आपण पुढील एक उदाहरण या ठिकाणी घेऊया. दोन अधिक तीन.
बेरीज म्हणजे मिळवणे. दोन अधिक तीन या उदाहरणामध्ये दोन या संख्येमध्ये तीन ही संख्या किंवा तीन या संख्येमध्ये दोन ही संख्या आपल्याला मिळवायची आहे. दोनसाठी आपण दोन चेंडूंची चित्रे या ठिकाणी घेऊयात. एक, दोन आणि तीन या संख्येसाठी आपण तीन चेंडूंची चित्रे घेऊयात. एक, दोन आणि तीन. आता ही सर्व चित्रे आपण मिळवूयात म्हणजेच मोजूयात. एक, दोन, तीन, चार आणि पाच.
या ठिकाणी मुलांनो दोन आणि तीन मिळून या ठिकाणी पाच होतात, म्हणजेच दोन अधिक तीन या उदाहरणाचे योग्य उत्तर पाच असे आहे.
आता आपण दुसरे एक उदाहरण घेऊया. एक अधिक दोन. मुलांनो, बेरीज म्हणजे मिळवणे. हे उदाहरण सोडवण्यासाठी आपण या ठिकाणी पेन्सिल या चित्रांचा उपयोग करणार आहोत. एक या संख्येसाठी आपण एक पेन्सिलीचे चित्र या ठिकाणी घेऊयात. एक आणि दोन या संख्येसाठी आपण दोन पेन्सिलींची चित्रे या ठिकाणी घेऊयात. एक आणि दोन. आता आपण ही सर्व चित्रे मिळवूयात म्हणजेच आपण ही चित्रे मोजूयात. एक, दोन आणि तीन म्हणजेच एक अधिक दोन मिळून तीन होतात. तर मुलांनो, एक अधिक दोन या बेरजेच्या उदाहरणाचे योग्य उत्तर तीन असे आहे. आता आपण दुसरे एक उदाहरण घेऊया. तीन अधिक चार. तर मुलांनो, तीन अधिक चार हे उदाहरण सोडवण्यासाठी आपण टोप्यांचा उपयोग करणार आहोत. तर तीन या संख्येसाठी आपण तीन टोप्यांची चित्रे घेऊयात.
एक, दोन, तीन आणि चार या संख्येसाठी आपण चार टोप्यांची चित्रे या ठिकाणी घेऊयात. एक, दोन, तीन आणि चार. तर आता मुलांनो आपण ही सर्व चित्रे मिळवूयात म्हणजेच मोजूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात, म्हणजेच तीन आणि चार मिळून सात होतात. तर तीन अधिक चार या उदाहरणाचे योग्य उत्तर सात असे आहे. आता आपण दुसरे एक उदाहरण घेऊया. चार अधिक पाच. तर या उदाहरणासाठी आपण या ठिकाणी आईस्क्रीमची चित्रे घेणार आहोत. तर चार या संख्येसाठी आपण चार आईस्क्रीमची चित्रे या ठिकाणी घेऊयात. एक, दोन, तीन, चार आणि पाच या संख्येसाठी आपण पाच आईस्क्रीमची चित्रे या ठिकाणी घेऊयात. एक, दोन, तीन, चार आणि पाच. तर आता मुलांनो ही सर्व चित्रे आपण मिळवूयात किंवा मोजूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ, म्हणजेच चार आणि पाच मिळून नऊ होतात. तर चार अधिक पाच या बेरजेच्या उदाहरणाचे योग्य उत्तर या ठिकाणी नऊ असे आहे. आता आपण दुसरे एक उदाहरण घेऊया. पाच अधिक पाच हे बेरजेचे उदाहरण सोडवण्यासाठी आपण केकच्या चित्रांची मदत घेणार आहोत. वरती पाच संख्या असल्यामुळे आपण वर पाच केक घेऊया. एक, दोन, तीन, चार आणि पाच आणि खालीही पाच संख्या असल्यामुळे खालीही पाच केकची चित्रे घेऊयात. एक, दोन, तीन, चार आणि पाच. आता मुलांनो आपण ही सर्व चित्रे मोजूया. एक, दोन,
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. म्हणजेच पाच मध्ये पाच मिळवले असता दहा होतात. तर पाच अधिक पाच या बेरजेच्या उदाहरणाचे योग्य उत्तर दहा असे आहे. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Rajesh Giri teach या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.